कोण बोलताय देणार नाही? कोण बोलताय देणार नाही? जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. प्रकल्पग्रस्त एकजुटीचा, प्रकल्पग्रस्त एकजुटीचा.
बस या या.
थोडं मागे राहा.
जमतं ना.
सर, अकरा दिवस झाले, अजून पण काही न्याय भेटत नाहीये. काय सांगाल? आणि संपूर्ण महिला भगिनी पण एवढ्या दिवसापासून तिथेच आहेत आझाद मैदानामध्ये. काय अजूनपर्यंत काय त- पुढची लढ रणनीती काय सांगाल?
मी बी डी पाटील, प्रथमतः प्रकल्पग्रस्त या नात्याने आणि रायगड जिल्ह्याचा बलराजा शेतकरी संघाचा जिल्हाध्यक्ष तसेच ह्युमन राईट्सचा सुद्धा जिल्हाध्यक्ष या नात्याने या ठिकाणी आम्ही दोन शब्द मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. या प्रकल्पग्रस्तांच्या आदरणीय सन्माननीय श्रीत ह्या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष म्हणून ज्यांनी गेली अनेक वर्ष हा लढा दिला आहे असे आदरणीय मिनमिने साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा लढा गेले अकरा दिवस या ठिकाणी आम्ही आझाद मैदानावर लढतोय. आणि गेले अनेक वर्ष प्रकल्पग्रस्तांच्या माध्यमातून कंपनी मॅनेजमेंट तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव यांनी आदेश देऊनसुद्धा जिल्हा जिल्हा रायगड मुख्याधिकारी हे चालढकल करत आहेत. आणि मग मला म्हणायचं आहे की अनंत अंबानी हा एक धार्मिक माणूस आहे. तो वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटर मंदिरातील देव शोधण्यासाठी चा पायी चालत असतो. आज जर बघायला गेला तर आत्मा हा परमात्मा आहे, मानवता हा मोठा धर्म आहे. मग हा मानवतेला आणि आत्म्यामध्ये असलेल्या परमेश्वराला शोधण्यापेक्षा तुम्ही मंदिरातील मूर्तीला शोधण्यात काय अर्थ आहे? आज ज्यांच्या जीवावर, ज्यांच्या जमिनीवर हा एवढा मोठा कारखाना उभा राहून आज जगातले तुम्ही श्रीमंत करोडपती झालेत, मग त्यांच्यासाठी जे अन्याय हा कशासाठी आहे? आणि मग मला मुकेश अंबानी आणि त्यांचा मुलगा अनंत अंबानी यांना आवर्जून मला सांगायचं आहे की तुम्ही मंदिरातील मूर्तीमधले देव शोधण्यापेक्षा आज प्रकल्पग्रस्तांमध्ये आत्मा हा परमात्मा त्यांच्यामध्ये देव शोधा आणि त्यांना जे तीनशे चोवीस लोकांना जो न्याय आहे तो द्यायला पाहिजे, एवढं असं मला मनापासून वाटतं. आणि ह्या सगळ्याचे प्रणेते आमचे सगळ्यांचे मिनमिने साहेब, खरोखर आज अनेक लोक ह्या नेतृत्व करून गेली, कंपनी मॅनेजमेंटबरोबर वेगवेगळ्या पद्धतीने ते वागले, लोकांवर अन्याय केला, परंतु मिनमिने साहेबांबद्दल मला वारंवार सांगावंसं वाटतं की त्यांचं एकच हट्ट असं आहे की तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्त लोकांना न्याय मिळावा आणि त्यांना कायमस्वरूपी रिलायन्स नागोठणे या ठिकाणी नोकरी मिळावी.
ज्याप्रमाणे आता अकरा दिवस झालेले आहेत आणि तरी पण काही न्याय मिळालेला नाहीये आणि सगळ्यांशी बातचीतच आपली होतच आहे, पण काय सकारात्मक काही उत्तर येत नाही.
अजून दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आपल्या मंत्रालयामध्ये मिटिंग झाली, त्यात मुख्य सचिवच्या अध्यक्षाखाली, परंतु ते आदेशाचे पालन जिल्हाधिकारी रायगड आणि रिलायन्स कंपनी हे करत नसल्यामुळं आम्ही दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान येथे उपोषण केलं आहे आणि जिथपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, तीनशे चोवीस कायमस्वरूपी नोकरी मिळत नाहीत, तिथपर्यंत आम्ही इथं आझाद मैदानावर बसून राहणार. धन्यवाद.
महिला भगिनी पण आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगशील? अकरा दिवस झाले काही न्याय काही मिळत नाहीये, काय प्रशासनाला काय इशारा देशील?
प्रशासन अ, दुर्लक्ष करतोय. जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा त्यांनी हे दिलेलं आहे की तीनशे चोवीस लोकांना तुम्ही कायमस्वरूपी नोकरीमध्ये घ्या सचिवांनी महाराष्ट्र शासनाच्या, तरी पण जिल्हाधिकारी चाल ढकल करतोय. आज नागोठणे रिलायन्स कंपनी यांनी जमिनी घेऊन सुद्धा एवढ्या लोकांना आज तीनशे चोवीस लोकांना तात्काळात ठेवले, त्यांना न्यायाची प्रतीक्षा आहे. त्यांना न्याय कधी मिळणार? त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. आज अकरा दिवस झाले, आज आम्ही घरदारं सोडून इथं बसलो आहे. आज दिवाळीचा सण गेला, त्या दिवाळीच्या सणाला काला दिवस मानून आम्ही आज इथे बसलो आहे, तरीही आम्हाला न्याय देत नाही. मग तो न्याय मिळेल की नाही मिळेल याची प्रशासन कधी दखल घेणार आहे? घ्यायला पाहिजे ना दखल, घेतच नाही आहेत ते.
खूप झालं.